मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार सुरू झालेले आहेत, त्यामुळे आजची ही रेसिपी उपवास सोडण्याकरिता आहे. नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला सफरचंदाची खीर कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या गोड रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा लिटर साई सकट उकळलेलं म्हैशीचे दूध घेतलेलं आहे. पॅनमध्ये गोड पदार्थ करणार असल्यामुळे त्याच्यामध्ये पाणी घालून उकळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे खिरीला तिखटाचा वास येणार नाही. पॅनमध्ये दूध घालूया. गॅस शाच मोठी करून दूध उकळायला ठेवूयात. दूध खाली तळाला लागू नये म्हणून पळीने खालून वरपर्यंत व्यवस्थित हलवत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिटातच गॅसच्या मोठ्या आचेवर दुधाला खळखळून उकळी आलेली आहे. दूध दाट होण्यासाठी साय पळीने अशा पद्धतीने फोडून घेऊयात. फोडलेल्या साईचे कण खीर खाताना खूप छान वाटतात. साय फोडून झाली की गॅसची आच कमी करूयात. इथे मी पाव वाटी खवा घेतलेला आहे, खवा घालूया. खव्यामुळे दूध लगेचच घट्ट होईल. 12 ते 15 बदामाची पावडर करून घेतलेली आहे, बदामाची पावडर घालूयात. 4 चमचे साखर घातलेली आहे. सफरचंद गोड असतात त्यामुळे साखर 4 चमचे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी किंवा जास्त करू शकता. खवा आणि साखर गॅसची आच मध्यम करून विरघळून घेऊयात. खवा लवकर विरघळावा म्हणून पळीने असा दाबून घेऊयात. खवा आणि बदामाची पावडर घातल्यामुळे दूध लवकर दाट येण्यास मदत होईल. कडेला जी साय आलेली आहे ती सुद्धा आपण दुधामध्ये आत घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर दुधाला खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची आच कमी करूयात.
इथे मी 4 बदामाचे जाडसर उभे काप करून घेतलेले आहेत. बदामाचे काप घालूया. तुम्ही पिस्त्याचे कापसुद्धा करून घालू शकता. 1 टीस्पून वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. बदामाचे काप आणि वेलची पावडर मिक्स करून झालेली आहे. तयार झालेले दुधाचे हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण पुढची क्रिया करूयात. इथे मी 2 मध्यम आकाराचे लाल गोड असलेले सफरचंद घेतलेले आहेत. सफरचंद चांगले धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत. आता हे सफरचंदाची साल न काढता किसणीने किसून घेऊयात. सफरचंदाच्या सालीमध्ये फायबर असते. खिरीसाठी आंबट सफरचंद घेतली तर दुधाचे मिश्रण फाटू शकते, त्यामुळे शक्य होईल तेवढं गोड सफरचंद घ्यायचं आहे. सफरचंद किसून झाले की लगेचच दुधाच्या मिश्रणात घालूया. लगेच जर किस घातला नाही तर तो तपकिरी होतो. किस घालून झाल्यानंतर मिक्स करूया. दोन्ही सफरचंद किसून झालेले आहेत. सफरचंदाची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. या खिरीसाठी दूध आटवायला जास्त वेळ लागत नाही, पण मिश्रण थंड व्हायलाच थोडा वेळ लागतो. सफरचंदाची खीर सजवण्यासाठी याच्यामध्ये सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घाला. खीर खूप सुंदर दिसते आणि तितकीच चवीलाही खूप छान लागते. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी उपवास सोडण्यासाठी अशी खीर तुम्ही नक्की करून बघा. ही खीर तुम्ही चपाती पुरीसोबत खाऊ शकता किंवा जेवण झाल्यावर स्वीट डिश म्हणून सुद्धा सर्व करू शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.